तर या संदर्भात आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर सर आपल्या सोबत आहेत. शैलेंद्र सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सगळ्यात आधी या भेटीकडे तुम्ही कसं पाहता?
अतिशय महत्त्वपूर्ण भेट आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की डोनाल्ड ट्रम्प यांना अध्यक्षपदाची शपथ घेऊन अजून एक महिनाही पूर्ण झालेला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेशातले पहिले नेते आहेत की ज्यांना व्हाईट हाऊसनी अधिकृतरित्या म्हणजे ऑफिशियल अपॉइंटमेंट दिलेली आहे.
हम्म. हो.
त्यामुळे स्वाभाविकपणे अमेरिकेच्या एकूणच धोरणामध्ये पुढच्या चार वर्षांमध्ये साधारणतः डोनाल्ड ट्रम्प यांचं जेव्हा प्रशासन आहे तेव्हा भारताचं महत्त्व किती मोठ्या प्रमाणावरती असेल हे यातनं अधोरेखित होतं.
हम्म. हम्म.
दुसरी बाब अशी आहे की या दौऱ्याची जी पार्श्वभूमी आहे ही प्रामुख्याने दोन अत्यंत महत्त्वाच्या घडामोडींवरती झालेली आहे. पहिली घडामोड जी आहे ती म्हणजे अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणारे जे निर्वासित आहेत, विशेष करून भारतातनं जे गेलेले आहेत त्यांना ज्या पद्धतीने भारतात परत पाठवलं गेलं त्या संदर्भामध्ये भारतात मोठा वादंग झालेला होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे भविष्यामध्ये ज्या वेळेला असे भारतीय पुन्हा एकदा भारतात पाठवले जातील बेकायदेशीर भारतीय, तेव्हा त्यांना कशा प्रकारची वागणूक दिली जावी या दृष्टिकोनातून काही मुद्दे हे चर्चेला येऊ शकतात. दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलंय की आमचं व्यापारासंदर्भामधलं एकूणच धोरण हे रेसिप्रोकल असेल, म्हणजे अमेरिकन वस्तूंवरती जर इतर देशांनी कर लावलेला असेल, आयात शुल्क लावलेला असेल तर आम्ही पण आयात शुल्क लावू.
हम्म. हम्म.
आपण लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकन अमेरिकेतल्या काही वस्तूंवरती भारताने शंभर टक्के आयात शुल्क लावलेला आहे.
हम्म.
डोनाल्ड ट्रम्प यांनी जाणीवपूर्वक हार्ले डेव्हिडसन मोटरसायकलचा उल्लेख केलेला आहे. हार्ले डेव्हिडसन मोटरसायकल जी अमेरिकेमध्ये उत्पादित होती, परंतु भारताने त्याच्यावरती शंभर टक्के आयात शुल्क लावलेलं असल्यामुळे जेव्हा ही मोटरसायकल भारतामध्ये विकली जाते तेव्हा ती अमेरिकेमध्ये ज्या किमतीत मिळते त्या दुप्पट किमतीमध्ये भारतात मिळते.
हम्म. हम्म.
तसाच प्रकार अनेक पदार्थ आहेत, आयटम्स आहेत, उत्पादनं आहेत की ज्यावरती भारताने मोठ्या प्रमाणात आयात शुल्क लावलेलं आहे. त्यामुळे ही शक्यता आहे की भारताच्या विरुद्ध देखील अमेरिका काही प्रमाणात कारवाई करू शकतं.
हम्म.
त्यामुळे अशी कारवाई अमेरिकेने करू नये म्हणून वेळीच ही भेट होणं अत्यंत गरजेचं असल्यामुळे या दोन मुद्द्यांच्या आधारावरती कदाचित भविष्यामध्ये संबंधांमध्ये काही प्रमाणात तणाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म.
असा तणाव निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून देखील या भेटीकडे आपण पाहिलं पाहिजे. दुसरी महत्वाची बाब अशी आहे की बायडन यांच्या काळामध्ये भारताने अमेरिकेकडनं जे तेल किंवा नैसर्गिक गॅस आपण घेत होतो ते पूर्णपणे थांबवलेलं होतं. डोनाल्ड ट्रम्प यांचा आग्रह असा आहे की हे नैसर्गिक गॅस असेल किंवा तेल असेल हे भारताने अमेरिकेकडनं पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर विकत घ्यायला सुरुवात करावी, जेणेकरून भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जी व्यापार तूट आहे, व्यापारामधली व्यापार साधारणतः दीडशे अब्जाचा आहे, मात्र त्याच्यामध्ये व्यापार तूट ही साधारणतः पंचवीस अब्जाची आहे, ती कमी होणं गरजेचं आहे. त्यासाठी भारताने अमेरिकन तेल आणि नैसर्गिक गॅस घेतला पाहिजे. तसंच जे संरक्षण साधन सामुग्री आहे जी भारत आतापर्यंत फ्रान्स, इस्रायल, रशियाकडनं घेत होता, ती अमेरिकेकडनं मोठ्या प्रमाणावरती घ्यावी, जेणेकरून ही व्यापार तूट कमी होऊ शकेल.
हम्म.
तसाच आग्रह हा डोनाल्ड ट्रम्प यांनी धरला होता. दोन्ही नेत्यांच्या चर्चेमध्ये देखील हा मुद्दा आलेला होता. त्यामुळे भविष्यामध्ये भारत अमेरिकेकडनं शस्त्रास्त्र, डिफेन्स जसं जेट फायटर असेल, प्रेडेटर ड्रोन असेल, ह्या यांचं उत्पादन पण भारतामध्ये होणार आहे, त्याचं तंत्रज्ञान पण हस्तांतरित होतं, पण भारत अमेरिकेकडनं ते विकत घेऊ शकतो.
बरोबर. हम्म.
तसंच पद्धतीने जो अमेरिका आता भारताचा बाराव्या क्रमांकाचा तेल पुरवठादार आहे, तो काही येत्या पुढच्या काळामध्ये त्याचं स्थान बदलून तो पहिल्या टॉप टेन मध्ये येऊ शकतो, पण आपण त्यांच्याकडे तेल आयात करू.
हम्म.
या गोष्टी ह्या गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने ठरलेल्या होत्या.
हम्म.
आणि अशा प्रशांत क्षेत्राविषयीची जी स्ट्रॅटेजी आहे ती देखील प्रामुख्याने दोन्ही नेत्यांमध्ये चर्चेला आलेली होती.
अगदी. मात्र शैलेंद्रजी, भारत तेल जो आयात करतो तो एकाच देशातनं करत नाही. त्यातच आता ज्या पद्धतीचा प्रस्ताव समोर ठेवण्यात आलाय आणि जे भाष्य झालं की आम्ही येत्या काळामध्ये दुप्पट करणार आहोत व्यापार, यातनं खरंच भारताला किती फायदा होणार आहे?
हे लक्षात घ्या की आपली जी अमेरिकेला निर्यात आहे ती निर्यात खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग सर्व्हिसेस आणि गुड्स या दोघांमधली पण निर्यात मोठी आहे.
हम्म. हो.
मात्र अमेरिकेची भारताला होणारी जी निर्यात आहे ती तुलनेने कमी आहे. याचं कारण असं आहे की आपण मोठ्या प्रमाणावरती आयात शुल्क लावतो आणि याच्यातनं मध्यम मार्ग काढण्यासाठी एक मिनी ट्रेड डील, म्हणजे ज्याला एक छोटा व्यापार करार हा डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये म्हणजे सोळा दोन हजार सोळा ते दोन हजार वीस मध्ये प्रस्तावित होता आणि ज्या संदर्भामध्ये चर्चेच्या काही फेऱ्या पण झालेल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र त्या संदर्भामध्ये काही प्रगती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही अमेरिकन वस्तूंवरती भारत निश्चितपणे आयात शुल्क जे आहे ते कमी करण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. विशेष करून ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये असेल किंवा जे फूड आयटम्स आहेत त्याच्यामध्ये असेल, भारताकडनं आयात शुल्क कमी होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. व्यापार वाढवणं दोघांना यासाठी गरजेचं आहे की आता ए आय सारखं फील्ड आहे, सेमीकंडक्टर सारखं फील्ड आहे, डिफेन्स इक्विपमेंटचं टेक्नॉलॉजी ट्रान्सफर झाल्यानंतर त्याचं प्रोडक्शन भारतामध्ये होण्याचं एक फील्ड आहे, ज्यामध्ये निश्चितपणे दोन्ही देशांना व्यापार वाढवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती स्कोप आहे.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचा यावरूनच मुद्दा की एलन मस्क यांची सुद्धा भेट झालेली आहे आणि या भेटीदरम्यान स्वतः ट्रम्प यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला येत्या काळामध्ये एलन मस्क यांना सुद्धा भारतामध्ये विस्तार करायचा आहे, भारतामध्ये यायचं आहे, व्यापार करायचा आहे. कोणत्या गोष्टींमध्ये मस्क हे इंटरेस्टेड आहेत, भारतात नेमकं ते काय काय कशा पद्धतीनं त्यांचं जाळं वाढवू पाहतात?
एलॉन मस्क यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकूणच निर्वाचन प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका राहिलेली आहे.
हम्म.
त्यांच्या एक्सनी असेल किंवा त्यांच्या एकूणच जे सगळेही ऑनलाईनचे माध्यमं आहेत त्याच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रचार मोठ्या प्रमाणावरती केला गेलेला आहे. आणि आता अध्यक्ष झाल्यानंतर डोना एलॉन मस्क यांचं एकूण स्थान जे आहे ट्रम्प प्रशासनामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आहे.
हम्म.
आपल्याकडे एलॉन मस्क यांच्याकडे टेस्ला ह्या कंपनीचे पण ते मालक आहेत. ऑटोमोबाईल सेक्टरमधली अत्यंत मोठी ही नामांकित अशा प्रकारची कंपनी आहे. त्यामुळे या कंपनीकडनं तंत्रज्ञान आणि भांडवल या दोघांची गुंतवणूक येत्या काळामध्ये भारतात व्हावी. ए आय सारखं सेक्टर आहे, सायबर सिक्युरिटी सारखं सेक्टर आहे, ज्यामध्ये एलॉन मस्क किंवा त्यांचे जे सगळे उद्योग आहेत त्यांच्या माध्यमातून गुंतवणुकी भारतामध्ये होऊ शकते.
हम्म.
दुसरं महत्वाचा भाग आहे की एलॉन मस्क हे एक फॅसिलिटेटर आहे, म्हणजे ते अमेरिकन उद्योग भारतामध्ये कशा पद्धतीने गुंतवणूक करू शकेल या संदर्भामधलं काही गोष्टी फॅसिलिटेट करण्यासाठी एलॉन मस्क यांचा उपयोग फार महत्वाचा होणार आहे. दुसरं बाब म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचं जे रिपब्लिकन पक्षामधले काही कडवे कार्यकर्ते आहेत ते मागणी करतायत की एच वन बी व्हिसा जो आहे त्याची संख्या ही कमी केली जावी किंबहुना तो रद्द केला जावा, अशा प्रकारची मागणी देखील डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये आलेली होती.
हम्म.
या बाबतीमध्ये एलॉन मस्क यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी सांगितले की मी खुद्द स्वतः एच वन बी व्हिसाचाच उपयोग करून अमेरिकेमध्ये आलेलो होतो आणि त्याची संख्या कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही कमी होऊ देणार नाही. त्यामुळे एलॉन मस्कची मदत आपल्याला या दृष्टिकोनातून देखील महत्वाची राहणार आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्याबरोबर पंतप्रधान मोदी यांचं जे वन टू वन टॉक झालं त्या माध्यमातून येत्या काळामध्ये एलॉन मस्क आणि त्यांच्या विविध उद्योगांकडनं किंवा त्यांचं जे एकूणच संपूर्ण कॉर्पोरेट सेक्टर आहे त्याच्या माध्यमातून भारतामध्ये गुंतवणूक होण्याची शक्यता खूप दाट आहे.
हम्म. अगदी एकच आणखीन महत्त्वाचा मुद्दा, अवैधरित्या भारतीय राहत आहेत असं जे म्हटलं जातंय त्यावरती मानवी तस्करीचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला होता आणि त्यातूनही एक संदेश देण्याचा प्रयत्न स्वतः मोदींनी केला, त्यावर थोडंसं भाष्य करा.
बघा, एक बाब निश्चितपणे आहे की अमेरिकेमध्ये आजच्या घडीला साधारणतः दोन कोटी लोक असे आहेत की जे बेकायदेशीरपणे ज्यांनी घुसखोरी केलेली आहे.
हम्म.
त्यातल्या त्यात अमेरिकेच्या दक्षिण सीमेवरनं म्हणजे मेक्सिकोमधनं घुसखोरी मोठ्या प्रमाणावर होती, अमेरिकेच्या उत्तर सीमा म्हणजे कॅनडामधनं ही घुसखोरी मोठ्या प्रमाणावरती होती. अर्थात हे जे घुसखोर येत आहेत ते कोणालाही जबाबदार नाहीये. प्रामुख्याने त्यांच्या माध्यमातून अनेक ज्या बेकायदेशीर कारवाया आहेत किंवा कृत्य आहेत हे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती होत आहे.
हम्म.
त्यातनं अमेरिकेचं सामाजिक स्वास्थ्य हे देखील धोक्यामध्ये आलेलं आहे.
हम्म.
विशेष करून अमेरिका ड्रगच्या विळख्यामध्ये, अमेरिकन तरुण हा ड्रगच्या विळख्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अडकताना दिसतोय. तिथं हिंसाचार हा वाढताना दिसतो आहे.
हम्म. हम्म.
छोट्या छोट्या गोष्टीसाठी बुलेट किंवा गन फायरिंग हे होताना आपल्याला दिसून येत आहे. हे जे कार्टल्स आहेत जे मेक्सिकोमधनं प्रामुख्याने येतात, जे ड्रग कार्टल्स आहेत, जे लॅटिन अमेरिकेमध्ये अत्यंत प्रभावी आहेत, या कार्टल्सनी आपलं साम्राज्य हे दक्षिण अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती पसरवलेलं आहे. या दृष्टिकोनातनं डोनाल्ड ट्रम्प हे निश्चितपणे अत्यंत कडक भूमिका घेतील. दुसरी महत्वाची गोष्ट जी मोदी यांनी आपल्या वक्तव्यामध्ये स्पष्ट केलेली की हा एक पद्धतीने ह्युमन तस्करीचाच एक भाग आहे. अशा प्रकारची एक ऑर्गनाइज चेन भारतामध्ये पण आहे.
हो.
ही ऑर्गनाइज चेन अनेक भारतीयांना बेकायदेशीरपणे कॅनडाच्या माध्यमातून भारत अमेरिकेमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत असतात आणि याच्या विरुद्ध निश्चितपणे कारवाई केली गेली पाहिजे.
हो.
एस जयशंकर यांनी देखील सांगितलेलं आहे.
कशा पद्धतीने भारतीयांना अमेरिकेतून भारतात आणलं गेलं याही पेक्षा काय महत्वाचं आहे की ते कसे बेकायदेशीरपणे अमेरिकेत पोहोचले आणि त्यासाठी जी चेन आहे ती चेन ब्रेक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नसता अशा स्वरूपाची घुसखोरी ही अमेरिकेमध्ये चालूच राहणार आहे आणि कोणताही देश, मग आपल्याकडे जर एखादा बांगलादेशी पकडला गेला तरी आपण त्याच्या संदर्भामध्ये त्याच्या विरोधामध्ये अत्यंत कडक कारवाई करून पुन्हा त्याला परत पाठवण्याची प्रक्रिया करतो.
हम्म.
तर कोणताही देश स्वाभाविकपणे अशाच पद्धतीने रिॲक्ट करणार, पण ती गोष्ट घडूच नाही या दृष्टिकोनातून भारताला प्रयत्न हे येत्या काळामध्ये करावे लागणार.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी शैलेंद्र सर, खूप खूप आभार.